Audio Jungle.
आहे.
छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचे दैवत आहेत. महाराष्ट्रामध्ये त्यांनी निर्मित केलेले गड किल्ले हे महाराष्ट्राचं वैभव आहे. महाराष्ट्राच्या प्रत्येक नागरिकाचं हे कर्तव्य आहे की त्यांनी गड संवर्धन करावं, किल्ल्याची देखभाल करावी, किल्ल्याची काळजी घ्यावी. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही नळदुर्ग किल्ला संवर्धनासाठी, संगोपनासाठी पुरातत्व विभागाकडून महाराष्ट्र वैभव संगोपन योजनेअंतर्गत 10 वर्षापूर्वी घेतला होता. आम्ही ज्यावेळेस किल्ला घेतला त्यावेळेस किल्ल्याचे फार मोठे फार नुकसान झाले होते. फार झाडी झुडपी, अतिक्रमण आणि फार दयनीय अवस्था होती.
भग्नावस्था,
आम्ही किल्ला घेतल्यानंतर पर्यटक हे बघून पर्यटकसुद्धा किल्ल्याला येत नव्हते. आम्ही किल्ला घेतल्यानंतर आतमधील सर्व झाडी झुडपी काढणे, अतिक्रमण काढणे, रस्ते करणे, सुशोभीकरण करणे याप्रमाणे करून आम्ही पर्यटक वाढतील आणि किल्ल्याचं जतन आणि संवर्धनाचं काम हे आम्ही नियमाप्रमाणे, पुरातत्व खात्याच्या नियमाप्रमाणे केलेले आहे. आणि त्यामुळे आज महाराष्ट्राच्या ह्या नळदुर्गच्या ह्या भुईकोट किल्ल्याला एक नवीन वैभव, नवीन रूप प्राप्त झालेले आहे की लोक, पर्यटक आणि उस्मानाबाद जिल्ह्याचे सर्व नागरिक हे सुद्धा बघितल्यावरती त्यांनी समाधान व्यक्त करतात आणि नळदुर्ग किल्ला हा खरंच चांगल्या पद्धतीने संवर्धन केला जात आहे, संगोपन केला जात आहे.
गतवैभव
हे ह्याबाबत त्यांना प्रत्येकाने आम्हाला त्याच्या बाबतीत समाधानकारक प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. आणि त्याप्रमाणे आता 10 वर्ष संपलेले आहेत. याप्रमाणेच आम्हाला पुढील 10 वर्ष जे काही नियम पुरातत्व खात्याचा नियम आहे त्याप्रमाणे संवर्धन आणि जतन करण्याचे जबाबदारी मिळाली तर आम्ही ह्याप्रमाणेच ह्या किल्ल्याचं जतन व संवर्धन करून पुरातत्व खात्याच्या नियमाला धरून किल्ल्याचं संवर्धन करण्याची जबाबदारी आम्ही पार पाडू शकतो.
अशी ग्वाही देतो.
मला सांगा, एकंदरीत येथील पर्यटकांना आपण कोणकोणत्या सुविधा देत होता?
नळदुर्ग किल्ल्याच्या पर्यटक, जे काही पर्यटक येतात त्यांना आतमध्ये हा किल्ला भुईकोट फार मोठा असल्यामुळे आतमध्ये गोल्फ कार्टची सुविधा दिलेली आहे. त्याप्रमाणे आतमध्ये पिण्याच्या पाण्याचे फिल्टर बसवलेले आहेत, पिण्याचे शुद्ध पाणी देतो. आतमध्ये टॉयलेट, शौचालय याची सुविधा दिलेली आहे. पर्यटकांना बसण्यासाठी बेंचेस आणि अशी सोय केलेली आहे की जिथं हे पर्यटक थकल्यावरती आणि विश्रांती घेऊ शकतात. आणि आतमध्ये जेवढं शक्य होईल तेवढं नियमाला धरून आम्ही पूर्ण गार्डन आणि
कारंजे केलेले.
गार्डन केलेले आहे की जेणेकरून जे किल्ल्याच्या जुन्या वास्तू आहेत त्याचं सौंदर्य अजून वाढलेले आहे.